कोट्यवधीचा घोटाळा आणि कृषी विभागाचा असल्यामुळं आम्ही त्यामध्ये कोणत्याही प्रकारची मॅनेजमेंट केलेली नाही. त्यामुळे सदरील प्रकरण माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सुद्धा यामध्ये लक्ष घातलं नाही, त्यांनी सुद्धा यामध्ये प्रकरण दडपवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं मला फक्त आजच्या दिवशी एवढंच आपल्याला सांगायचंय की या कळमनुरी तालुकाच नव्हे तर हिंगोली जिल्ह्यामध्ये मग ती अवजारे बँक असेल, शेडनेट असेल, फळबाग असेल, यामध्ये करोडो रुपयाचा निधी अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी, कृषी सहाय्यक, समूह सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, मुंबई प्रकल्प संचालक आणि महाराष्ट्र कृषी आयुक्त या सगळ्यांची एक साखळी आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये ह्यांनी यांचे दलाल ठेवलेले आहेत. त्या दलालाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या फायली हे आणून देतात, फक्त जायमुका फोटो काढतात, लाखो रुपयाचं अनुदान घेतात आणि तो लाखो रुपयाचा निधी हे लुटल्या जातात. खूप आभार. विनंतीचा मान ठेवून आपण इथं हिंगोली रेस्ट हाऊस येथे आलात. महाराष्ट्र शासनाने 2016मध्ये भारतरत्न नानाजी देशमुख यांच्या नावाने एक कृषी विभागाची योजना सुरू केली होती. 2016मध्ये त्या कृषी विभागाच्या योजनेचं नाव चंडिकादास देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजना असं नाव ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर त्याचं नाव बदलून 2018ला नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजना ठरवण्यात आलं. या योजनेचं मुळात उद्दिष्ट असं होतं की महाराष्ट्रामध्ये जे आपले शेतकरी बांधव आहेत त्या शेतकरी बांधवांच्या शेतीचं उत्पन्न वाढावं, त्यामधून बेरोजगारी दूर व्हावी, आर्थिक सोर्स शासनाचा वाढावा, हा त्या योजनेचा उद्देश होता. परंतु दुर्दैव असं आहे की बीजेपी सरकारनं ही योजना अंमलात आणली. बीजेपी सरकारने जे भारतरत्न नानाजी देशमुख ज्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये बीजेपीला त्यांच्या वयाचे 85 वर्ष दिले भारतीय जनता पार्टीला, भारतीय जनता पार्टीनं ते मुख्य उद्देश म्हणजे RSS संघाचे सदस्य राहिलेले नानाजी देशमुख आहेत, यांच्या नावानं भारतीय जनता पार्टीने ही योजना सुरू केली. या देशातलंच नव्हे त्या जगातलं सगळ्यात मोठं लार्जेस्ट आर्थिक इकॉनॉमिक इन्स्टिट्यूट असणारं जे the world bank आपण त्याला म्हणतो, ज्याचं भारत देश आपला हा त्या वर्ल्ड बँकेचा मेंबर आहे. सगळ्यात पहिला प्रयोग 1959 मध्ये देशामध्ये इंडियन रेल्वेचा वर्ल्ड बँकेने करण्यात आला. वर्ल्ड बँकेचं काम आहे की जो काही आर्थिक दृष्टिकोनातून मागासलेले देश असतात त्यामध्ये डेव्हलपमेंट व्हावं यासाठी वर्ल्ड बँक लो इंटरेस्ट म्हणजे कमी व्याजदराने व्याजाने पैसा आपल्या भारताला देते. तोच पैसा जवळपास महाराष्ट्रामध्ये 7,500 कोटी महाराष्ट्राला कृषी विभागाला वर्ल्ड बँकेने दिला. महाराष्ट्र शासनानं 7,500 कोटीमधून आपल्या हिंगोली जिल्ह्याला जवळपास नाही नाही म्हणता म्हणता 450 ते 450 कोटी कृषी विभागामध्ये देण्यात आले. त्या अंतर्गत आपल्या महाराष्ट्रामधल्या या योजनेमध्ये 15 जिल्ह्याचा समावेश होता, त्यामधून हिंगोली जिल्हा एक होता. हिंगोली जिल्ह्यामधले 240 गावांचा समावेश या योजनेमध्ये होता. त्यामधून कळमनुरी तालुक्यामध्ये 46 गावे असे या योजनेमध्ये होते.
हे या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजना यामधून शेडनेट असतील, पॉलीहाऊस असतील, अवजारे बँक असतील, ठिबक, तुषार, ग्रीन हाऊस असे विविध बाबींना जवळपास 20 लाख, 25 लाख, 50 लाख, 1 कोटी त्याला अनुदान 80%, 85%, 90% अशा पद्धतीनं त्यांनी ही योजना राबवली. परंतु दुर्दैव या योजनेचं असं झालं की शेडनेट फक्त शेतामध्ये उभे केलेत आणि उभे करून जवळपास आमच्या कळमनुरी तालुक्यामध्ये 18 कोटीचा घोटाळा या योजनेमध्ये झाला. त्यानंतर याच्यामध्ये जो क्रम होता अनुसूचित जाती, जमाती, दिव्यांग महिला, याच्यामध्ये SC ST यांना पूर्णतः मोठ्या बाबीपासून पूर्णतः डावलण्यात आलं. एका विशिष्ट घटकाला, एका विशिष्ट समूहाला, जे काही आपले नातेवाईक असतील, ओळखी पाळखीचे असतील, अशाच लोकांना याचा लाभ देण्यात आला. कळमनुरी तालुक्यामध्ये जवळपास 66 शेडनेट मंजूर झाले. 66 शेडनेटला 12 कोटी रुपये देण्यात आले. 7 वर्षाचा कालावधी होता. 2020 पासून ते 24 पर्यंत शेडनेट देण्यात आले, परंतु आज रोजी एकही शेडनेट जागेवरती नाही. माहिती अधिकार खाली आमच्या सामाजिक कर्त्यांनी माहिती अधिकार टाकला. माहिती अधिकारामध्ये आम्ही माहिती मागवली, माहिती आपल्या समोरच आहे. त्याच्यामध्ये माहिती अधिकारामध्ये संचिकेमध्ये असं निष्पन्न झालं की प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाण्याचा सोर्स म्हणजे बोर असेल, तलाव असेल किंवा विहीर असेल, हे असणं अत्यंत गरजेचं होतं. पण कोणत्याही शेतकऱ्याच्या सातबारावरती कोणतीही पाण्याची उपलब्धता नसताना त्याला शेडनेट मंजूर करण्यात आलं. कृषी सहाय्यक, समूह सहाय्यक, जिल्हा कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी, ग्रामपंचायत या सर्वांनी मिळून आर्थिक व्यवहार करून हा मोठा गैरव्यवहार केलेला आहे. याच्यामध्ये स्थानिक पातळीला आपली ग्रामपंचायतीला ग्राम कृषी संजीवनी समिती म्हणून स्तरावरती करण्यात आली होती समिती. त्याच्यामध्ये सर्व अधिकार ग्रामपंचायतीला प्रदान केले होते. सरपंच, अध्यक्ष, सचिव, ग्रामसेवक आणि सहसचिव, कृषी सहाय्यक अशी ही बाब होती. पण ग्रामपंचायतीमध्ये आम्ही कृषी अधिकाऱ्यांना जेव्हा ग्रामपंचायतीमध्ये एक स्वतंत्र कार्यालय नानाजी देशमुखचं त्यांनी सांगितलं होतं करायला, त्यासाठी आर्थिक त्यांना निधी पण देण्यात आला होता. परंतु एकाही ग्रामपंचायतीमध्ये कोणतंही कार्यालय स्थापन करण्यात आलं नाही. ना आज रोजी त्या ग्रामपंचायतमध्ये कोणता कागद उपलब्ध आहे, ना कोणतं तिथं डॉक्युमेंटरी उपलब्ध आहे. म्हणजे वरच्या वरी योजना राबवण्यात आली. त्यानंतर आम्ही 46 ग्रामपंचायत 92 माहिती अधिकार टाकले. 92 माहिती अधिकारामध्ये, माझ्याकडे माहिती अधिकारामध्ये आहेत, 92 माहिती अधिकारामध्ये सर्व जनमाहिती अधिकाऱ्यांनी आम्हाला माहिती दिली की आमच्याकडे कोणतेही कागदपत्र याबाबतचे उपलब्ध नाहीत. त्यानंतर आम्ही तालुका कृषी अधिकाऱ्यांना माहिती मागितली, त्यानंतर जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना माहिती मागितली आणि मुंबई कृषी आयुक्तांना सुद्धा माहिती मागितली. त्यामुळे हजारोच्या रूपामध्ये, हजारोच्या याच्यामध्ये कोणतेही कागदपत्र, हा माहिती अधिकार आहे. जवळपास माझ्याकडे 92 माहिती अधिकार आहेत कळमनुरी तालुक्यातले. एकाही ग्रामपंचायतीमध्ये कोणताही कागद उपलब्ध नाही अशी माहिती जनमाहिती अधिकाऱ्यांनी आम्हाला दिली. मग जर एकही कागद जर ग्रामपंचायतीमध्ये उपलब्ध नसेल तर कोट्यवधीची ही योजना, ज्याला कोट्यवधीचा शासनानं निधी दिला, ही राबवली कोणत्या माध्यमातून?
मंजुरी कशा भेटल्या हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर यामध्ये अर्धापूरचे डीलर आहेत, देशमुख ग्रीन हाऊस इंडस्ट्री म्हणून आहे आणि एक नांदेडचे डीलर आहेत, गोईन ॲग्रो इंडस्ट्री आहेत. सदरील 5 जिल्ह्यामधला कारभार कृषी विभागाने यांच्याकडे दिलेला आहे. हे काय करतात, शेडनेट आणायचं, शेतामध्ये दाखवायचं, फोटो काढायचा, तेच शेडनेट घ्यायचं, दुसऱ्याच्या शेतकऱ्यामध्ये टाकायचं, ते दाखवायचं आणि इकडे कागदपत्र दाखल करून अर्धे अर्धे पैसे करायचे आणि अनुदान लाटायचा. तर 12 कोटीचा व्यवहार या माध्यमातून झाला. त्यानंतर आम्ही जीएसटी विभागामध्ये माहिती अधिकाराखाली आम्ही जीएसटीचे बिल सुद्धा काढलेत. तर त्या जीएसटी बिलामध्ये असं आढळून आलं की ते जीएसटी बिलच बोगस आहे. एकाच इनव्हॉइस नंबरचे, एकाच चलन नंबरचे 20-20, 25-25 लाखाचे जीएसटीचे बिलं आहेत. त्यानंतर आम्ही नांदेडचे डीलर असल्यामुळं त्याचा जीएसटी विभाग नांदेड येते. नांदेडमध्ये आम्ही रीतसर तक्रार दिली. नांदेडच्या जीएसटी विभागानं त्यामध्ये सदरील डीलरनी कोणत्याही पद्धतीच्या या बिलांचा कर भरलेला नाही, वरच्यावरी हे बिलं दिलेत अशी त्यांनी कारवाईला सुरुवात केली. जवळपास त्याच्यावरती 8.5 कोटीचा कर शासनाचा बुडवला म्हणून त्याच्यावरती सद्य परिस्थितीला जीएसटी विभाग नांदेड इथं कारवाई सुरू आहे आणि ते जीएसटीचे बिलं बोगस आहेत, ती सुद्धा माहिती अधिकारामध्ये आम्हाला माहिती भेटली. त्यानंतर आम्ही कृषी आयुक्त यांच्या जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडे तक्रार केली याबाबतची. त्यांनी चौकशी करत नव्हते म्हणून कृषी सहसंचालक लातूरला तक्रार केली. लातूर यांनी विभागीय चौकशी त्यामध्ये नेमली. चौकशी नांदेडची होती, कारण जिल्ह्यामधल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर आमचा विश्वास नसल्यामुळे आमची मागणी होती की बाहेरचे अधिकारी या चौकशीमध्ये नेमावे. त्यानंतर नांदेडचे जिल्हा कृषी अधिकारी, हदगावचे तालुका कृषी अधिकारी असे 5 लोकांची कमिटी याच्यामध्ये नेमण्यात आली. त्या कमिटीनं थातूर मातूर चौकशी केली. जाय मोका 66 शेडनेटपैकी फक्त 3 शेडनेटची त्यांनी पाहणी केली आणि ते प्रकरणमध्ये काही निष्पन्न झालं नाही म्हणून निकाली काढलं. आणि जो काही अहवाल दिला त्या अहवालामध्ये मी ज्या तक्रारी केल्या होत्या त्याचे कोणतेही उत्तर त्यांनी थातूर मातूर पद्धतीने नमूद केलेले आहे. त्यानंतर मी तालुका आयुक्त, आपले महाराष्ट्राचे कृषी आयुक्त पांढरे सर जे आता नियुक्त झाले त्यांना सुद्धा भेटलो, त्यांना सुद्धा कागदपत्र पुरावे दिलेत, मात्र त्यांनी सुद्धा हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा भाग, मी माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्याशी सुद्धा संपर्क केला होता. त्यांनी मला मंत्रालयामध्ये सुद्धा बोलवलं होतं, माझी त्यांच्याशी सुद्धा भेट झाली होती, त्यांना सुद्धा मी तक्रार दिलेली आहे, त्याची सुद्धा रिसिप्ट माझ्याकडे आहे. पण सदरील तत्कालीन वाहक जे उपविभागीय कृषी अधिकारी जिल्ह्याचे होते त्यांनी सतत आम्हाला हे सांगत होते की माझे कृषी मंत्र्यासोबत, कृषी विभागासोबत माझे व्यवहारिक संबंध आहेत, मोठमोठे संबंध आहेत, त्यामुळे तुम्ही कुठेही गेले तरी यामध्ये कोणतीही कारवाई होऊ शकत नाही, अशा सतत त्यांच्या धमक्या होत्या. अनेक वेळा मॅनेजमेंटसाठी त्यांनी सुद्धा बोलवलं, पण हा विषय अत्यंत गंभीर आणि कोट्यवधीचा घोटाळा आणि कृषी विभागाचा असल्यामुळं आम्ही त्यामध्ये कोणत्याही प्रकारची मॅनेजमेंट केलेली नाही. त्यामुळे सदरील प्रकरण माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सुद्धा यामध्ये लक्ष घातलं नाही, त्यांनी सुद्धा यामध्ये प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं मला फक्त आजच्या दिवशी एवढंच आपल्याला सांगायचंय की या कळमनुरी तालुकाच नव्हे तर हिंगोली जिल्ह्यामध्ये मग ती अवजारे बँक असेल, शेडनेट असेल, फळबाग असेल, यामध्ये करोडो रुपयाचा निधी अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी, कृषी सहाय्यक, समूह सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, मुंबई प्रकल्प संचालक आणि महाराष्ट्र कृषी आयुक्त या सगळ्यांची एक साखळी आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये ह्यांनी यांचे दलाल ठेवलेले आहेत. त्या दलालाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या फायली हे आणून देतात, फक्त जायमुका फोटो काढतात, लाखो रुपयाचं अनुदान घेतात आणि तो लाखो रुपयाचा निधी हे लुटल्या जातात. आता माझ्याकडे जे काही शासन निर्णयानुसार पारदर्शकता शासनाने ठेवली होती, त्याच्यामध्ये ही योजना राबवत असताना प्रत्येक ग्रामपंचायतीला त्यांनी आदेशित केलं होतं की सदरील ग्रामपंचायतीमध्ये तालुक्याला तक्रार पेटी असावी. तक्रार पेटी कशी असावी त्या पद्धतीने सुद्धा त्यांनी निवडून दिलं होतं. पण एकाही ग्रामपंचायतीला तक्रार पेटी नाही. ग्रामपंचायतीमध्ये कागदपत्र होते, प्रत्येकाला मंजूर झालेली योजना, त्याचे कागदपत्र, त्यांना जे वार्षिक विवरण, महिना जे काय त्यातून उत्पन्न निघते, असा ग्रामपंचायत प्रत्येक ठराव, अशी प्रत्येक नमूद कागदपत्रे ग्रामपंचायतीला आदेशित केलं होतं. सदरील कामे ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आणि ग्रामपंचायतचे सरपंच यांचं हे काम होतं. पण एकही ग्रामपंचायतीमध्ये हा एकही कागद आज रोजी उपलब्ध नाही. ती माहिती अधिकार खाली माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळं यामध्ये नानाजी देशमुख हे भारतरत्न बीजेपी सरकारनं दिलं. खरं तर ते संघाचे मुख्य सदस्य बीजेपीचे राहिलेले आहेत. त्यांचा आणि आमचा दूरदूरपर्यंत कोणताही संबंध नाही. परंतु त्यांच्या नावाची ही योजना असल्यामुळं आणि त्यांनी जे काही आपले काही सोलार असेल त्यांच्या जे विचारातून आले आणि त्यानुसार जी योजना ग्रामीण भागामध्ये स्मार्ट विलेजेस म्हणून जी राबवण्यात आली, त्यामुळे ह्या नाव दिलेलं आहे. त्यामुळं माझा महाराष्ट्र सरकार, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, यांना सुद्धा माझा ह्या माध्यमातून प्रश्न आहे की तुम्ही एकीकडे तुमच्या व्यक्तींना भारतरत्न देता, त्यांचा जिल्हा, त्यांचं कडोळी गाव, तालुका शेनगाव, जिल्ह्याचे रहिवासी, आपल्या जिल्ह्यात एक भारतरत्न आहेत, त्यांच्या नावावर त्यांच्या जिल्ह्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार होताना हे बघत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी मग या करोडो रुपयाच्या भ्रष्टाचाराला संगनमत करून खतपाणी घालत आहे का? हा आमचा जाहीर त्यांच्यावरती आरोप आहे, कारण त्यांचे कृषी मंत्र्यांनी हे प्रकरण दडपलेलं आहे. त्यामुळे करोडो रुपयाचा भ्रष्टाचार कृषी विभागानं या अधिकाऱ्यांनी संगनमत करून फक्त कागदोपत्री दाखवून हा भ्रष्टाचार केलेला आहे. त्यामुळे आमची एवढीच मागणी आहे कृषी विभागाला की तात्काळ यावरती सर्व निलंबनाच्या कारवाया अधिकाऱ्यावरती व्हायला पाहिजे. यातून जे काही शासनाच्या निधीचा जो करोडो रुपयाचा जो गैरवापर झाला तो निधी शासनाने वसूल करावा. आणि आता 2.0चा टप्पा म्हणजे 2 महिन्याच्या नंतर नानाजी देशमुख पुन्हा 2.0चा टप्पा, त्याला पुन्हा 9,500 कोटी शासनानं दिलेत. मग 2 महिन्यानंतर हाच करोडो रुपयाचा भ्रष्टाचार पुन्हा आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये होणार आहे का, हा सुद्धा माझा त्यांना प्रश्न.